आज संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी आज सर्वपक्षीय बैठक पार पडली. या बैठकीत संतोष देशमुख यांच्या पत्नी आणि मुलगी हे देखील हजर होते. सगळ्यांच्याच भाषणानंतर संतोष देशमुख यांच्या मुलीने सगळ्यांशी संवाद साधला. मात्र या संवाद साधताना अतिशय भावनिक झाल्याने तिला अश्रू अनावर झाले. यावेळेस सगळ्यांना बोलताना ती म्हणाली, तुमची मला गरज आहे. माझे काका एकटे नाही करू शकणार. तुम्ही सगळ्यांची साथ मला सध्या गरजेची आहे.
राक्षस वृत्तीचे लोक आहेत, त्यांची पण तशीच हत्या केली पाहिजे आणि माझ्या वडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे. त्यासाठी मला तुमच्या सर्वांची खूप खूप गरज आहे. तुम्ही सगळे आमच्या पाठीशी आहात. आपल्याला शेवटपर्यंत समाजासाठी झुंजले आणि शेवटी पण त्यांनी समाजासाठीच त्यांचे बलिदान दिले. ते बलिदान हे व्यर्थ न जाता आपल्याला त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. त्यासाठी तुमच्या सर्वांची गरज मला पाहिजे. आणि माझे पप्पा आणि माझा चुलता हे आरशाप्रमाणे होते, तो तरी एकटा काय करणार आहे आता? माझे कुटुंब सगळे आम्ही तुमच्या सोबत आहोत. जसं मी आज इथे आले, माझ्या वडिलांना न्याय मिळवण्यासाठी मी कुठे पण यायला तयार आहे, फक्त तुमची साथ हवी आहे. जसं तुम्ही मोर्चा काढला, अशा प्रत्येक मोर्चामध्ये मी यायला तयार आहे. फक्त मला तुमची साथ हवी, मी एवढीच मागणी करते. आणि हे जे राक्षस वृत्तीचे लोक आहेत ना, यांना मुळापासून झुंजून त्यांना टाकलं पाहिजे, कारण की जी आज ही वेळ माझ्यावर आहे, दुसऱ्या कोणत्याच मुलीवर येऊ नये, म्हणून त्यांना आपल्याला मुळापासून काढायचं. त्यासाठी तुमची साथ हवी. आणि सगळ्यांनी एकजूट राहून माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या, मी एवढीच अपेक्षा करते. धन्यवाद.